Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
परंतु खरं तर कुठलीही गोष्ट, कुठलाही बदल घडण्यासाठी काहीतरी कारण असावी लागतात, काहीतरी कारणं घडावी लागतात. खरं तर अकोले तालुक्याने पाठीमागच्या इलेक्शनमध्ये काहीतरी बदल घडेल या हिशोबाने अतिशय सुंदर असं नियोजन करून सर्व जनतेने एकमुखी कौल दिला होता. परंतु त्या एकमुखी कौलाचं या ठिकाणी रूपांतर अतिशय वेगळ्या स्वभावामध्ये या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं. हा प्रश्न व्यक्तीच्या पण आहे, गावाशी निगडीत पण आहे, म्हणून मला या ठिकाणी या ठिकाणी या गोष्टीबद्दल बोलायचंय. गेली तीन यात्रेला या ठिकाणी आवर्जून मी आम्ही दादा तुम्हाला सांगू इच्छितो की आमदार साहेबांनी या ठिकाणी पाठीमागच्या तीन यात्रेला या ठिकाणी आमचा कार्यक्रम होतो, अतिशय सुंदर कार्यक्रम होतो. अकरा दिवस कुणीही दारूच्या थेंबाला शिवत नाही, सर्व प्रकारचं अतिशय मंगलमय वातावरण असतं. परंतु सलग तीन वेळा या बेलापूरच्या त्या पवित्र भूमीमध्ये बाबांच्या सुंदर कार्यक्रमामध्ये आमदारांनी या ठिकाणी आम्हाला लेझिम खेळणार गाव म्हणून तीन वेळा हिणवलं. अर्थात कोण यापूर्वी लेझिम खेळत होतं हेही आम्हाला माहित आहे, परंतु निष्ठावान कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस आमदार साहेबांना माझे बंधू नवनाथदादा काळे यांनी एक प्रश्न विचारला होता की साहेब तुम्ही राष्ट्रवादीचे नक्की कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे नक्की नेते आहात का, कारण त्या पक्षातून निवडून आले. आणि या निष्ठावान कार्यकर्त्याला आमदार साहेबांनी या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीने एक दिवसाची जेलवारी करवली. त्यांना दुसऱ्या दिवशी आम्ही सोडायला जात असताना ज्यावेळेस आम्ही गावातील कार्यकर्त्यांना काही गोष्टी बोललो की साहेब आमच्या बंधूंना आमदार साहेबांनी जेलमध्ये टाकलेलं आहे रात्री, परंतु त्यांची भाषा इतकी सुंदर होती की आता आमदार साहेब बोलले तर आम्ही काही बोलू शकत नाही. म्हणजे हा जो खुनशी स्वभाव आहे त्या खुनशी स्वभावाचा प्रत्यय माझ्या घराला स्वतःला आलेला आहे. मी माझ्या भावाला दुसऱ्या दिवशी सोडून आणलं, हरकत नाही. परंतु ज्यावेळेस तुम्ही माझ्या गावावरती चांगल्या पवित्र दिवसामध्ये ज्यावेळेस दारू दारूचा विषय काढता, परंतु माझी चार वेळा लेटर मी आमदार साहेबांकडे दिले आहे त्या गोष्टी त्या विषयावरती, परंतु त्यावरती कार्यवाही शून्य आहे. इलेक्शन जवळ आलेलं म्हणून बोलायचं नाही, पण एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना गावची भावना आहे, त्या भावनांचा कुठल्याही प्रकारचा विचार या ठिकाणी त्यांनी केला नाही तीन वेळेस. दुसरी गोष्ट अशी, की अकोले तालुक्याचा विकास आणि विकास या शब्दाखातर या ठिकाणी अकोले तालुक्याने जो बदल घडवला, खरं तर विकास प्रथमतः माणसाच्या दैनंदिन गरजा ज्या स्वातंत्र्यपूर्वी काळात होत्या त्याही आजही गरजा, त्याही त्याच गरजा आजही आपल्या आहेत. या ठिकाणी त्या गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी आमदार साहेबांकडे आम्ही निवेदन दिली, त्यांना भेटायला गेलो. कुठल्या प्रकारच्या त्या ठिकाणी आम्हाला उत्तर न मिळाल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी त्याचं रूपांतर एका पायी दिंडीमध्ये केलं होतं. सतीशरावांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही आमदार साहेबांना सगळ्यांना पत्र दिली. मला आठवतंय अमितराव, तुम्हाला त्या दिवशी खरं तर साहेबांचं प्रथम वर्ष वर्ष हे होतं, पुण्यस्मरण होतं, परंतु त्याही दिवशी तुम्ही आम्हाला फोन करून खरं तर सांगितलं होतं मी येऊ शकत नाही, परंतु मी जयवंतरावांची जर वेळ भेटली तर तुम्हाला नक्कीच देतो. विजय देशमुख साहेब खरं तर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून परत तिथं आले होते आणि अतिशय पाच दिवसाच्या पूर्ण प्रवासानंतर तो मोर्चा त्या ठिकाणी पोहोचला. विशेष म्हणजे ज्या वेळेस सर्वसामान्य जनतेतील चार दहा लोक, दहा वीस लोक ज्या वेळेस मोर्चाच्या रूपाने तुम्हाला एखादी मागणी मागण्यासाठी येतात, आमदार साहेबांची गाडी मोर्चाच्या जवळून गेली. प्रकर्षाने सांगावं लागेल, मनापासून सांगावं लागेल का पाच दिवस जी लोक पायी चालतायत त्यांच्या बाजूने ज्यावेळेस आमदाराची गाडी जाते, एक सद्विवेक बुद्धी असणारी व्यक्ती जर कुणी असेल तर विचारेल तर कमीत कमी बाबा काय प्रश्न आहे, कशासाठी. परंतु आमदार साहेबांच्या गाडीची काच देखील खाली झाली. या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी सांगण्याजोग्या आहेत. आम्ही रस्त्याचा प्रश्न मांडला होता, साहेब नुसते सभामंडप बांधले, आता क्लिप व्हायरल होत आहेत दोन दिवसापासून, पण फक्त सभामंडपाच्याच क्लिप आहे. सभामंडप म्हणजे विकास आहे का? नक्की त्या सभामंडपामध्ये आपण वर्षातला एक दिवसाचा कार्यक्रम असतो, परंतु दैनंदिन जीवनामध्ये दवाखान्यापर्यंत पोहोचण्यासाठी, शाळापर्यंत पोहोचण्यासाठी जे रस्ते पाहिजे ते रस्ते कुठे आहेत? अर्धा अर्धा किलोमीटर, एक एक किलोमीटरचे रस्ते देऊन एका एका गावात तीन तीन सभामंडप देऊन काही फायदा होणार नाही. त्यासाठी खरं तर या ठिकाणी विचारी, अनुभवी, अभ्यासू व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याला पाहिजे आणि ते अभ्यासू व्यक्तिमत्व या ठिकाणी खरं तर आम्ही दादांच्या रूपाने आपल्याला बघायला मिळतंय. तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर प्रथमतः पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे आणि हा पठार भाग खरं तर किती पाण्यापासून वंचित आहे हे गोष्ट तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला विचारा. आमचे कांदे शेवटच्या कायम दोन आणि तीन पाण्यावरून आमचे कांदे कायम साईज मध्ये कमी येतात किंवा उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही आमची परिस्थिती बघितली असती, पन्नास पन्नास हजाराची जी गाई होती दुधाची, आम्ही त्याला ते वीस वीस पंचवीस पंचवीस हजाराला विकायची वेळ येते उन्हाळ्यामध्ये, कारण चारा शिल्लक राहत नाही. सगळ्यात जास्त पर्जन्यछायेचा प्रदेश असणारा भाग आपला आहे, परंतु सगळ्यात जास्त उन्हाळ्यामध्ये टंचाई जाणवणारा भाग देखील आपलाच आहे. या ठिकाणी जायकवाडीला पाणी जायचं या नावाखाली सगळे बंधारे छोटे छोटे बंद झाले. जुन्नर तालुक्याला तिकडे पिंपळगाव खांड असेल, येडगाव असेल, एवढी मोठमोठी दरी असताना चिल्हेवाडी पाचघरचं पाणी जात असताना या ठिकाणी प्रकर्षाने एक मुद्दा मांडावा लागेल मला की काळू मांडवी हा प्रकल्प या ठिकाणी काही आपल्या ग्रामस्थांनी फार मोठा प्रकल्प उभा केला होता की त्या अनुषंगाने आपल्याला ही कसरती बारमाही करता येईल. आणि खरं तर हा आमच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
बाकीचे प्रश्न तुमचे सहज सुटत जातील, वाढत जातील, परंतु पाणी हा असा प्रश्न आहे की आमच्या पोट पोटाचा प्रश्न आहे, तो आमच्या उपजीविकेचा प्रश्न आहे. आणि खरं तर येसरठाव असेल किंवा पळसुंदे असेल, एक एक टीएमसीच्या वरती धरण आहेत. जरी चिलेवाडी पाचघरचं पाणी वाटप झालं असेल, परंतु वरच्या दोन धरणांचं जर आवर्तन एक एक टीएमसी एवढं जरी आवर्तन आनंदऱ्यात वाघदऱ्यामध्ये जरी सोडलं आणि ते पाणी बोट्यापर्यंत मुळेपर्यंत जर पोहोचलं तर हा भाग बारमाही झाल्याशिवाय राहणार नाही. एकच फक्त एक रोटेशनची गरज आहे. हा प्रश्न ज्यावेळेस आमदार साहेबांकडे मांडण्यात आला, सतीशरावांनी ते मगाशी सांगितलं, त्यांनी अतिशय सुंदर एक वाक्य मारलं. खरं तर ते वाक्य मारण्यामध्ये किंवा टोमणे मारण्यामध्ये म्हणायला जातं, अतिशय हुशार आहे. त्यांनी एक प्रश्न त्या ठिकाणी सांगितलं की ज्या म्हशीला पारडू होणारच नाही ती लावता कशाला. अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन गेलेला असताना ज्यावेळेस तुम्हाला एक लोकप्रतिनिधी अशा प्रकारचं वाक्य वापरतो त्यावेळेस आपली मानसिकता, आपली मनोबल काय व्हायला हवं. त्याही पलीकडे जाऊन असे वाक्य ऐकल्याच्या नंतर आम्ही मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला, मोर्चा काढला, मोर्चात आमदारांना उभं राहायला सुद्धा वेळ भेटला. साहेब, ज्यावेळेस या काळूमांडवीचे जे जुने कार्यकर्ते त्यांच्याशी आम्ही भेट घेतली, काही जाचकवाडीचे गणेशची जाचक आहेत, जाधव वकील आहेत, इतर लोकांशी आम्ही चर्चा करून ज्यावेळेस मंत्रालयापर्यंत काय पाठपुरावा केला ते त्यावेळेस शोधलं तर त्यावरती जुन्नर तालुक्याच्या आमदारांनी आक्षेप घेतलेला आहे. आक्षेपाचं पत्र आहे की आम्हाला ह्या नदी नदीजोड प्रकल्पाला आमचा विरोध आहे. ठीक आहे, तो त्यांच्या जनतेसाठी त्यांनी विरोध विरोध टाकलेला आहे, परंतु मग आपले लोकप्रतिनिधी काय करतात? पाणी आपल्या साठा आपल्या जमिनीमध्ये आहे, पाऊस आपल्या जमिनीमध्ये पडतोय, आपण पावसाळ्यामध्ये त्याची झळ अक्षरशः कोकण होते आपल्याकडे, त्याची झळ आपण शोधतोय. मग आपल्या लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पत्र द्यायला काय हरकत आहे? वाटाघाटी करायला काय हरकत आहे? जर तुमचं चिलेवाडी पाचघरचं एवढं चार पाच टीएमसीचं धरण आहे, एक टीएमसी पाणी आपण मागू शकत नाही का? जर वाटाघाटीसाठी जर आपल्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला तर त्या ठिकाणी शंभर टक्के हे काम होऊ शकतं. मंत्रालयापर्यंत ज्यावेळेस आम्ही कागदपत्र पोस्ट केली, तिथला कागद बघितला, त्यावेळेस आम्हाला कळलं की जुन्नर तालुक्यातल्या लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी एक अर्ज दिलाय का आमचा याला विरोध आहे. त्या विरोधावरती ते प्रकरण थांबलं, परंतु त्यावरती डिबेट होऊ शकते ना? होऊच शकत नाही असं तर काही नाही ना. ज्यावेळेस जुन्नर तालुक्याला एवढी मोठमोठी धरणं आहेत किंवा इकडून आपण फार पाणी मागत तर नाही, आपल्याला भारतात मुळेला टच होतोपर्यंत आपला फार मोठा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी खरं तर या सगळ्या जनसमुदायाच्या वतीनं इलेक्शन होत असतील, होत राहतील, सगळ्या गोष्टी होत राहतील, परंतु आम्ही दादा मनापासून एकच इच्छा आहे की आम्ही दोन प्रकर्षाचे मुद्दे महत्वाचे मांडले होते. विजय देशमुख साहेब त्या गोष्टीला साक्षीदार आहेत, ते स्वतः बोट्यापासून तिथं राजूरपर्यंत आमच्याबरोबर चालले. बोटा ते राजूर हा जर दुपदरी मार्ग झाला तर तालुक्याशी आमचं कनेक्शन जवळ होईल. खरं तर आमचे सगळे ओढ हे आळेफाट्याकडे असते, कारण तालुका इतका लांब पडतो की तिथे जायचं म्हटलं तर संगमनेरकडून जाऊशी वाटतं. हा दुपदरीकरणाचा एक मार्ग हा अतिशय जिव्हाळ्याचा आणि आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, कारण जर इकडून पर्यटन वाढलं तर खरं तर इथल्या दहा वीस तरुणांना, शंभर दोनशे तरुणांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे. दवाखान्यापर्यंत पोहोचण्यासाठी, शाळापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला या ठिकाणी रस्ता उपलब्ध होणार आहे. अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा अतिशय प्रकर्षाने या ठिकाणी सांगू इच्छितो की त्या नदीजोड प्रकल्पाला भले तिथून द्या किंवा जल उपसा करून खालून एखाद्या धरणाचं एखादा एखादा फक्त टीएमसी पाणी आम्हाला वरती काढून द्या, त्यासाठी जे प्रयत्न तुम्हाला करायला लागतील तेवढे जर तुम्ही आमच्यासाठी केले तर या ठिकाणी ही जनता तुम्हाला शंभर टक्के आमदार केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.